सायंकाळचे 5 वाजले तर आपण ऊसाला पाणी देण्याचं काम करतोय. या ठिकाणी ज्वारीचं शेत आहे. ज्वारीला कणस दाणे जे आहेत तर ते बऱ्यापैकी भरायला लागलेत आणि या साईडला जे आहे ते थोडंसं पाणी बसतं. पाटाच्या ओलाव्याने ही ज्वारी जी आहे ती थोडी चांगली आली आणि समोर जे आहे ती त्याचा पाला वाळा लागलेला आहे. त्याला आपण गावाकडे भाषेमध्ये बाटूक म्हणतो, त्या प्रकारचं हे व्हायला लागलेलं आहे. कारण का पुढच्या 15 दिवसामध्ये पूर्णपणे ही वाळून जाणार आहे. तर गेले 1-1.5 वर्ष आपण व्हिडिओ काही बनवत नव्हतो, पूर्णपणे स्टॉपच केलं होतं. पण ज्यावेळेस आपण पूर्वीचे व्हिडिओ पाहतो जुन्या चॅनलवरचे 200-250 व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये, तर 2019, 20, 21 तो जो काळ, त्या काळातले जे व्हिडिओ पाहितले तर असं वाटतं की आपण परत व्हिडिओ बनवायला पाहिजेत. दिवसातील थोडा वेळ आपला जाईल त्या गोष्टीसाठी, पण जी काय आपली मेमरी राहील तर ते आपण पुढच्या 5-10 वर्षानंतर यूट्यूबच्या माध्यमातून पाहू शकतो. कारण का आता 5 वर्षापूर्वी ज्या काय गोष्टी आहेत तर ते आपल्याला त्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटतात आणि एक आठवणीमध्ये आपण त्याच्यामध्ये रमून जातो. त्याच्यामधील काही आता तसं जर पाहिलं तर काही आपल्यासोबत राहणारे मित्र म्हणा, कुटुंबातील सदस्य म्हणा किंवा आपल्या गावातील मंडळी म्हणा, बरेचसे लोक आपल्याला सोडून त्या ठिकाणी गेलेले आहेत. माझ्या 30-32 वर्षामध्ये मी असं कधी कधी विचार करत असतो बसल्यानंतर की 30-32 वर्षामध्ये गावातील मित्रमंडळी म्हणा किंवा आसपासचे जे काय आहेत तर ते हजारो लोक कायमस्वरूपी आपल्याला सोडून गेलेले आहेत. त्यांचं नाव, पत्ता किंवा त्यांची आठवणही त्या प्रमाणात आता पाठीमागं निघत नाही. तर मग हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे, पण आपण सहजरित्या ती विसरून जातोय. भगवंतालाही अवतार कार्य पूर्ण झाल्यानंतर ते समाप्त करावं लागते. साधू संत ऋषी मुनी जपी तपी हे प्रत्येकांचा एक जन्माला येण्याचा एक काहीतरी उद्देश असतो आणि तो उद्देश पूर्ण झाल्यानंतर त्यांना या ठिकाणी सर्व काही आपला देह सोडून जिथून आलो आहे त्या ठिकाणी ते जात असतात. तर आपली ही सर्वांचंच थोडक्यात वाटचाल तीच आहे. एक तर आपला जीवनाचा उद्देशच तो आहे ज्याच्यापासून भगवंतापासून वेगळं झालो आहे आपण आणि आपल्याला त्याच्यापाशीच जाण्यासाठीच हा खरं तर जन्म आहे. जिथून आलो आहे आपल्याला तिथंच जायचं आहे. पण ह्या प्रपंचामध्ये मायेमध्ये गुंतून आपण भरकटतो. रात्रंदिवस 24 तास आपण फक्त ह्या प्रपंचासाठीच देतो आहे आणि हा प्रपंच कधीही पूर्ण होणार नाही. आमच्या अण्णांचं शेवटचं म्हणजे काळातील काही रेकॉर्डिंग आहे त्याच्यामध्ये अण्णा सांगतात की हा प्रपंच म्हणजे हा एरंडासारखा आहे, तो कधीही कुणाचा पूर्ण होत नाही आणि तो टिकतही नाही. तर अशा प्रकारे त्याच्यामुळे म्हणजे ह्या प्रपंचाचं जास्त लोड घ्यायचा नाही. आपल्याला खरी काळजी जर कशाची घ्यायची असेल तर आपल्या स्वहितासाठी जे अध्यात्म आहे तर त्याची घेणं गरजेचं आहे, असं अण्णाही म्हणायचे. मला 2025 संपून आज 16 तारीख आहे, 16 जानेवारी. काल परवा दिवशी संक्रांतीचा पहिला सणही झाला वर्षाचा. आणि आज हा व्हिडिओ बनवतोय म्हणजे पाठीमागचे मी व्हिडिओ आज पाहितले आणि त्याच्यामुळे वाटलं चला आपण आता बनवूया व्हिडिओ. आता किती दिवस बनवतोय, काय होतं हे माहिती नाही. तर 2025 वर्ष काहींसाठी चांगलं गेलं असेल, काहींसाठी दुःखद गेलं असेल. तर आमच्या कुटुंबासाठी भरपूर दुःखद असंच गेलेलं आहे. कारण का ह्या 2025 वर्षाने एक वडिलांचं छत्र जे आहे तर ते हिरावून घेतलेलं आहे. पहिलं कुटुंब गरिबीचं जरी असलं तर एक समाधानी होतं, कष्ट करून खायचं, पण त्याच्यामध्ये जो आनंद होता तो कदाचित आज तो जाणवत नाही किंवा त्याची कमी जाणवते. वडिलांच्या काळामध्ये त्यांनी 100 रुपयावरती सालाने काम केलं आहे. पूर्वीचे दिवस तसेच होते, म्हणजे सगळ्यांचीच परिस्थिती तीच होती. पण त्या पिढीने त्यांचं जे लहानपण आहे वडिलांचं, थोडक्यात त्यांचं जे लहानपण आहे आणि त्यांचं जे म्हातारपण आहे या दोन्हीमध्ये भरपूर अशी जीवन जगण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये भरपूर अशी तफावत होती. तर त्या त्या दोन्ही गोष्टी त्यांनी स्वीकार केल्या होत्या. लहानपणी कदाचित त्यांना खायलाही 2 टाईम 1 टाईम चांगल्या प्रकारे भेटत नव्हतं. चटणी भाकरीवरती दिवस काढायचे लोकांच्या शेतामध्ये काम करून. आणि आताच्या काळामध्ये सर्व काही गोष्टी होत्या मुलांच्या काळामध्ये, त्यांच्या काळामध्ये. पण ज्यावेळेस ते भोग भोगायचे होते, आनंदाचे दिवस भोगायचे होते, त्यावेळेस त्यांचं नशीब, त्यांचं प्रारब्ध आडवं आलं आणि चांगले दिवस भोगायच्या टायमिंगला ते या ठिकाणी आता आपल्यामध्ये राहिलेलं नाही. तर हे दुःख हे 2025 वर्षांनी दिलेले आहे. 2020मध्ये मंडळीचे डोळे बंद झाले होते, त्याच्यामध्ये 3-3.5 वर्ष आमचे गेले कुटुंबाचे. आणि कुठंतरी थोडंसं आनंदाचे दिवस आले होते, डोळे उघडे, सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित होत्या. आता मस्तपैकी कमवायचं, खायचं आणि निवांत राहायचं. आणि त्याच्यामध्ये अण्णा निघून गेले. म्हणजे आता घरावरचं जे कुटुंब असतं, जे कुटुंब आई वडील, बायका, पोरं ह्याने सर्व ते कुटुंब त्याला पूर्णता येत असते. आणि त्याच्यामध्ये जर अध्यात्म असेल तर अजून थोडंसं एक समाधान त्या कुटुंबामध्ये राहत असतं. तर अण्णांच्या जाण्यामुळं ती थोडीशी उणीव आम्हाला कायमस्वरूपी राहते. आज सगळ्या काही गोष्टीत त्यांच्याच कृपेने आज आपल्या घरामध्ये गाडीही आली चारचाकी. त्यांची खूप इच्छा होती की बंगला आणि गाडी, कारण का त्यांच्या सद्गुरूंचं ते वाक्य होतं आणि ते त्यांना पूर्ण करायचं होतं की ढगे परिवाराचा बंगला आणि बंगल्यासमोर 4 व्हीलर कार राहावी अशी त्यांच्या सद्गुरूंची शब्द होता आणि तो त्यांना पूर्ण करण्यासाठी अण्णांचा अट्टहास होता. पण त्यांच्या हयातीमध्ये ते नाही पूर्ण झाला. पण त्यांच्यानंतर आज फोर व्हीलर गाडी त्यांच्याच कृपेने, सद्गुरूंच्या कृपेने, आईवडिलांच्या कष्टाच्या याने घेण्यात आली. पण त्याच्यामध्ये बसायला आज अण्णा नाहीत. हे दुःख कायमस्वरूपी राहतं. काही वर्ष, महिना, 2 महिना जरी अजून कदाचित त्यांना हे भोग बघायला भेटले असते त्यांना अजूनही अण्णा आनंदी झाले असते आणि त्यांच्या जन्माचं थोडंसं जो काही समाधान त्यांना ते लाभलं असतं. आजही गाडीत बसल्यानंतर त्यांची आठवण येते की कदा एक वेळेस का पण अण्णांना ह्या गाडीमधून आपला प्रवास करायला भेटला असतं तर समाधान झालं असतं. आणि एवढं सर्व काही गोष्टी पाहून त्यांनी नक्कीच माझ्या पाठीवरती थाप टाकून शाबासकी दिली असती. तर ह्या काही गोष्टी आहेत त्या आपण मिस करतोच. हे असं काही सर्व काही गोष्टी चालूच असतात प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये. सुखदुःखाचे दिवस येतात जातात, तसं एक एक दिवस आपलाही चाललेला आहे. तर आपल्याला हा दिवस जो क्षण क्षण जे चालला आहे तो कुठंतरी आपल्या सोहितासाठी लावायचा आहे. स्वतःचं सोहित करायचं आणि शक्य झालं तर होता होईल तेवढे इतरांनाही चांगल्या गोष्टी सांगायच्या. अण्णांचा शब्द होता की आपल्यामुळे कोणालाही त्रास होता कामा नाही. सगळ्यात महत्त्वाचा तो शब्द आहे आणि तोच आपल्याला आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत ध्यानात ठेवून त्याप्रमाणे आपल्याला आचरण करायचे. तर चला, बराच वेळ झालं, बऱ्याच दिवसानंतर हा व्हिडिओ बनवतो आहे. इथून पुढं बघू, प्रयत्न करू रेग्युलरली व्हिडिओ बनवायचे. जसे जमतील तसे आपण काही उद्देशच आपला फक्त मेमरी साठवून ठेवायचा हाच आहे. तर चला मग भेटूया एका पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, नामस्मरण करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.